हॅलो, माझ्या नवीन youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज मी गेलेली आहे पार्लरचा वस्तू घेण्यासाठी. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते मी काय घेते आणि कुठून घेते. ह्या सगळ्या फेशियल किट दाखवल्या होत्या आणि ह्या सगळ्या डॉक्टर रसेलच्या फेशियल किट आहेत जे मी फेशियल केलेले आहेत कस्टमरचे पार्लरमध्ये. पण ते व्हिडिओज मी सगळे अंजली ब्युटिशियन चॅनलवर टाकलेले होते, जे आता माझं बंद झालेलं आहे. मी हे एक नवीन चॅनल ओपन केलेलं आहे ज्याचं नाव आहे ग्लो विथ शाईन. आणि प्लीज तुम्ही त्या अंजली ब्युटिशियन चॅनलला म्हणजे ते जे व्हिडिओ आहेत ते बघू नका, तुम्ही ह्या नवीन चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्यातनं तुम्हाला कुठलं फेशियल बघायचं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी ह्या नवीन व्हिडिओ म्हणजे ह्या नवीन चॅनलवर त्या फेशियलचा पण व्हिडिओ टाकेल. आता मी ही नवीन सुरुवात केली म्हणजे सगळे फेशियल्स मला दाखवावं लागतील आणि नवीन नवीन व्हिडिओज पण तुमच्यासाठी बनवावं लागतील. सो बघा तुम्ही याच्यातनं मी कुठली कुठली फेशियल किट घेतली आहे. या सगळ्या डॉक्टर रसेलच्या फेशियल किट आहेत ज्या दाखवल्यात मी. आणि मी जिथनं ह्या पार्लरचे प्रोडक्ट घेते ते शॉप पण किती मोठं आहे ते बघा. आणि माझं हे नवीन चॅनल आहे glow with shine. So please जे मागच्या व्हिडिओजला मागच्या चॅनलला सपोर्ट प्रेम दिलं तर तसंच ह्या चॅनलला पण सपोर्ट करा आणि माझ्या नवीन youtube चॅनलला सबस्क्राईब पण करा.